नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला चण्याचे पॅटीस किंवा ह्याला तुम्ही कटलेट पण म्हणू शकता, तर ते करून दाखवते. तर त्यासाठी इथे मी एक वाटी चणे रात्रभर भिजत घातले होते आणि सकाळी हे उकडून घेतलेले आहेत. तेव्हा हे असे मऊ होईपर्यंत उकडलेले आहेत. आणि चण्याचं पीठ म्हणजेच बेसन लागणार आहे आपल्याला, लागेल तसं आपण घेणार आहोत. सध्या मी दोन तीन चमचे बेसन घेतलेलं आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, अर्धा लिंबाचा रस, तेल लागणार आहे आपल्याला तळण्यासाठी, कोथिंबीर, इथे दोन तीन लसणाच्या पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहे, अर्धा ते एक इंच आल्याचा तुकडा किसून घेतला आहे, हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर पेस्ट घालायची असेल तर तुम्ही पेस्ट पण वापरू शकता आणि मिरची तुम्हाला किती तिखट हवे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणा पावडर, इथे पाव चमचा जिरं पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. मसाल्यांचं प्रमाण देखील तुम्हाला कसं तिखट वगैरे हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. सर्वात आधी आपल्याला हे जे बॉईल केलेले काबुळी चणे आहेत हे एका ताटात घ्यायचे आहेत आणि हे असे मॅश करायचे आहेत. तुम्ही मिक्सरला पण लावू शकता, पण मिक्सरला एकदम मग त्याचा असा लगदाच होतो, म्हणून असे मॅश करून घेते. हे बघा, सर्व चणे असे मस्त मॅश करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर जरा जास्त घेतली आहे, आणि हे मसाले, मीठ चवीप्रमाणे, लिंबाचा रस, आणि हे आता चांगलं मी मिक्स करून घेते. आणि मग आपण थोडंसं लागेल तसं बाइंडिंगसाठी यामध्ये बेसन घालणार आहोत. तुम्ही इथे बटाटा उकडून पण घालू शकता किंवा तुम्हाला जर गाजर, बीट वगैरे घालायचं असेल तर ते देखील यामध्ये ॲड करू शकता. अतिशय पौष्टिक होतात हे आणि खूप जास्त साहित्यही नाही लागत. आता चांगलं मी सगळं मिक्स करून घेते. हे सगळं साहित्य मस्त एकजीव केलं आहे. आता ह्यामध्ये मी सध्या एक ते दीड चमचा बेसन घालते आणि हे मिक्स करते चांगले, म्हणजे अशी टिक्की व्हायला पाहिजे. मग आपल्याला ही शॅलो फ्राय करायची.
मस्त आता सर्व बेसन वगैरे घातल्यानंतर पीठ चा-, हे चांगलं कटलेटचं सगळं साहित्य एकत्र छान मळून घेतलंय आणि मला जवळजवळ फक्त दीड चमचा बेसन लागलेला आहे. बेसन जास्त पण नाही घालायचं, फक्त थोडंसं ह्याचं असं बाइंडिंग व्हायला पाहिजे, चांगलं मस्त असं आपल्याला टिक्की करता यायला पाहिजे. तर आता तुम्हाला हव्या त्या शेपच्या तुम्ही अशा टिक्की म्हणा किंवा पॅटीस म्हणा किंवा कटलेट करून घ्यायचे. मी आता सर्व असे कटलेट तयार करून घेते. हे बघा, सर्व टिक्की अशा मी कटलेट्स तयार करून घेतलेत आणि आता आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत. तर इथे पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूने. चला आता उलटून घेऊया आपण. मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहेत एका बाजूने. आता दुसऱ्या बाजूने पण चांगल्या मी अशा फ्राय करून घेते. दुसरी बाजू पण आता मी उलटून घेतलेली होती आणि आता बघूया आपण. तेव्हा मस्त एकदम कलर पण छान आलाय. आता एकदा उलट पलट करते आणि काढून घेते. तुम्ही बेसन जर जास्त, इथे माझं थोडंसं बेसन कमी झालेलं आहे, बेसन जर थोडं अजून जास्त घेतलं तर हे म्हणजे असे जसे फाटतात असे फाटणार नाही, एकदम छान कडक होतील. पण मला बेसन जास्त नको हवं होतं म्हणून मी कमी घातलंय. आता हे थोडेसे एक दोन सेकंद ठेवते आणि मग प्लेटमध्ये काढून घेते.
मस्त गरमागरम चण्याचे एकदम हेल्दी असे हे कटलेट तयार होतात. करून बघा आणि तुम्ही मुलांना हे टिफिनला देऊ शकता किंवा शाळेतून आल्यानंतर संध्याकाळी स्नॅक्स म्हणून पण हे देऊन श-, देऊ शकता. आधी तयारी करून ठेवायची, मग खूप जास्त वेळ नाही लागत, अगदी पटकन होतात हे आणि दिसायला तर खूपच छान दिसतात, तसे टेस्टी पण तितकेच होतात. करून बघा आणि कशी झाली ते सांगायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला जे बेल आयकनचे बटन आहे ते दाबा, म्हणजे मी जशा रेसिपीज किंवा काही व्हिडिओज अपलोड करेन ते सर्वात आधी तुम्हाला बघता येतील. धन्यवाद.